आंब्याचं सांदण कुणी कुणी याआधी खाल्लंय बरं? पटकन हातवर करा अहो, म्हणजे कमेंटमध्ये. आणि जर खाल्लं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण अहो इतकं छान लागतं आणि करायला इतकं सोपं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला ना अगदी लगेच करायला घ्याल, इतक्या मोजक्या आणि रोजच्या साहित्यात तयार होतं. फक्त आंबे असायला पाहिजेत. मस्त मौसूद रवाळ दाणेदार आंब्याच्या गोडव्यातलं आंब्याचं सांदण शिकायचं आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय आंब्याचं सांदण. ही एक कोकणी recipe आहे आणि मला ना या रेसिपीपेक्षा याचं नावच जास्त आवडलं. सांदण किती छान नाव आहे. तसं तर आंब्याचं सांदण म्हणतात, कुणी धोंडस म्हणतं आणि इंग्लिशमध्ये म्हणाल ना तर याला आपण मँगो स्टीम केकसुद्धा म्हणू शकतो. आणि सांदण हे फक्त किंवा हे धोंडस फक्त आंब्यापासून नाही आहे, फणसाचं सुद्धा केलं जातं, काकडीचं धोंडस केलं जातं आणि करायला एकदम सोपं आहे. तुम्ही बघाल तर अगदी पाच ते सहा साहित्य समोर ठेवलं आहे, एवढ्या साहित्यात तयार होतं. करायला सोपं आहे, पण तरीही सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट recipe ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, हे जे सांदण आहे याला अजून काही वेगळं नाव असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूयात आंब्याचं सांदण करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे. तर इथं आपण घेतलाय एक कप आंब्याचा गर. मी फक्त काय केलं, आंब्याला बिलबिलीत करून घेतलं आणि मग त्याचा गर काढून घेतला, जसं आपण रस करतो ना तसा. तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. एक कप आंब्याचा गर, एक कप तांदळाचा रवा घेतलेला आहे. हा इडली रवा मिळतो ना तांदळाचा, तो मी वापरतेय. पण जर तुम्हाला असा घरी करायचा असेल तर तांदूळ स्वच्छ धुवायचे, त्यांना फॅनखालीच एक दोन तीन तास चांगलं सुकवून घ्यायचं आणि जाडसर दळायचं, म्हणजे रवा ठेवायचं, मिक्सरमध्ये करू शकता. एक कप आंब्याचा गर, एक कप रवा, अर्धा कप ओला नारळाचा चव, दोन चमचे साजूक तूप, पाव चमचा मीठ आणि अर्धा ते पाव चमचा खाण्याचा सोडा. तर पहिल्यांदा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. कढई तापत ठेवली आहे, जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन चमचे साजूक तूप. तूप गरम झालं तर यामध्ये तांदळाचा रवा घालायचा. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला एक दोन ते तीन मिनिटं हा रवा असा हलका होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस असा कमी आणि मध्यम ठेवायचा आणि याला भाजून घेऊ. तर एक रवा दोन तीन मिनिट आपण भाजून घेतला, हलका फुलका भाजला गेलेला आहे. गॅस बंद करायचा. आता याला एका मोठ्या मिक्सिंग बोलमध्ये काढायचं. तर रवा तुपावर भाजून काढला, अगदी थोडासा पाण्याचा हबका मारायचा याच्यावर.
याला असं थोडंसं दाबून घ्यायचं याच्यामध्ये आणि याच्यावर झाकून याला एक दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून देऊ. तर रवा भिजायला घालून एक दहा मिनिट झालेली आहेत. आता आपला रवा कसा भिजलाय बघूयात. तर रवा आपला थोडासा फुगला जातो, कोरडा झालाय पण चांगला फुगतो. याला थोडंसं मोडून घ्यायचं. आता यामध्ये घालू ओल्या नारळाचा चव आणि आंब्याचा गर. किंचित मीठ घालायचं आहे, अगदी पाव चमचा, आणि याला मिक्स करायचं. तर रव्यामध्ये आपण आंब्याचा पल्प मिसळला, ओलं नारळ मिसळलाय. आता यामध्ये ना साहित्यामध्ये मी साखर सांगायला विसरले, कारण आंबा इतका गोड आहे ना की मी साखरच विसरून गेले. तर अर्धी वाटी पिठी साखर घालायची किंवा तुम्ही अख्खी साखरही वापरू शकता. यामध्ये मी थोडंसं पाणी घालतीये आणि याला आता हातानेच मिक्स करून घेणार आहे. हाताने मिसळलं की छान मिसळलं जातं. तर अगदी एक दोन तीन चमचे पाणी आणि अर्धी वाटी साखर घालून याला मिसळलं. आता याच्यावर झाकून याला एक ते दीड तास भिजून द्यायचं आहे. तर आपण एक ते दीड तास याला भिजू दिलं आणि हे आपलं छान भिजलेलं आहे. याला भिजू द्यायचं कारण म्हणजे यामध्ये आपण तांदळाचा जाडसर रवा घातला आहे ना, तो भिजायला हवा म्हणून. तर हे आता चांगलं भिजलेलं आहे. आता आपण सांदण करायला घ्यायचं आहे, म्हणजे याला आपण वाफवून घेणार आहोत. तर सांदण करायला घेण्याआधी इथं मी ज्या डब्यामध्ये आपण सांदण करतोय त्याला केळीचं पान लावून घेतलंय. केळीचं पान नसेल तर बटर पेपर चालतो किंवा काहीच नाहीये तर तूप थोडंसं याला ब्रश करून घ्या. आणि त्याचबरोबर इकडे या मोठ्या कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण हे तयार झालंय, यामध्ये घालूयात पाव चमचा खाण्याचा सोडा. अगदी थोडंसं थोडंसं पाणी घालतेय मी आणि याला मिक्स करूया. याला सोडा घालून मिक्स केलं. आता या डब्यामध्ये याला काढून घेऊया. तर याला आपण डब्यामध्ये काढलं, थोडंसं सेट करायचं आहे. आता इकडे माझ्याकडे पिस्ते आहेत, ते मी फक्त थोडासा एकच पिस्ता किसून घालते, म्हणजे दिसायला पण सांदण छान दिसेल. जसं नाव सुंदर आहे ना तसं हे दिसायलाही छान दिसेल. त्याचबरोबर काही काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण अशा लावून घेऊया. हे करणं पूर्णपणे ऐच्छिक आहे बरं का, नाही केलं तरी चालेल. म्हणजे सांदण करणं कंपल्सरी आहे, काजू लावणं ऐच्छिक आहे. तर आपण हे तयार करून घेतलं आहे. आता दुसरीकडे पाण्याला उकळी आली, यावर आपल्याला हा डबा ठेवायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचं किंवा हे तयार होईपर्यंत, कारण तुम्ही जर जाड थर लावला तर हे वाफवायला वेळ लागतो. अगदी तुम्हाला असं सगळं एकत्र डब्यामध्ये वाफवायचं नाही, तर असंही करतात, आपली जी चाळणी असते की नाही, किंवा आपण वड्या उकडायला चाळणी ठेवतो तर त्या चाळणीवर केळीचं पान ठेवलं जातं, त्याच्यावर अगदी थोडंसं हे मिश्रण असं पसरवलं जातं दोन तीन पानावर छोटे छोटे, आणि तसं वाफवलं जातं. मग त्याचे छोटे छोटे केकसारखे पीसेस तयार होतात. तसं करायचं आहे तसंही करू शकता. मग त्याला वेळ थोडासा कमी लागतो कारण आपण छोटं ठेवतो ना त्यामुळं. आपण आता हे केकसारखं ठेवलेलं आहे त्यामुळं गॅस आता मध्यम करू आणि याला पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊ. तर एक पंधरा मिनिटं होऊन गेलेली आहेत, वीस मिनिट होत आलेली आहेत. चेक करूया.
आहा, किती सुंदर दिसतंय ना. आता फक्त सुरी किंवा टूथपिक रोवून बघायची. हे बघा, ही क्लीन येते, अजिबात असं ओलसर मिश्रण नाहीये. हे असं छान घट्ट झालंय, याचा अर्थ हे शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा, याला बाहेर काढू आणि गार करून घेऊ. चला तर सांदण गार झालंय, काढून घेऊया. खरं तर याला कडेने असं मोकळं करायची पण गरज नाहीये. हे बघा किती सुंदर दिसतंय ना, रंग पण मस्त खुलून आलाय. याच्यावरचं केळीचं पान काढू. छान झालंय ना खालून, आणि याला काढून घेऊ. तर इथं आपण हे असं केलंय ना, तुम्ही इडली पात्रामध्ये सांदण करू शकता किंवा मगाशी म्हटल्याप्रमाणे केळीच्या पानावर डायरेक्ट थोडे थोडे मिश्रण टाकून करू शकता. आता याला आपण कापून घेऊया. बघा किती छान कट कट होतंय. मला तर हे केकपेक्षा आवडलं जास्त. आणि मी ना याचे असे त्रिकोणी त्रिकोणी तुकडे करते. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही कट करून घ्या. तर हे बघा किती छान असं दिसतंय आणि हे बघा टेक्स्चर पण आतून मस्त आलेलं आहे ना. तर तयार झालं आंब्याचं सांदण किंवा आंब्याचं धोंडस. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर मला खरंच लिहून कळवा, कारण सांदण नाव मला खूपच आवडलंय. तर अशा प्रकारे आज आपण हे सांदण कसं करायचं ते बघितलं. हे असंच खाल्लं तरी चालतं बरं का, म्हणजे याच्यासोबत काही लागत नाही, हे स्वतःच इतकं भारी लागतं, जसं केक खातो ना आपण अगदी तसं. तर तुम्ही सुद्धा ही आंब्याच्या सांदणाची recipe जरूर करून बघा. आंब्याच्या ऐवजी तेवढ्याच प्रमाणात तुम्ही फणसाचे गरेसुद्धा वापरू शकता, त्यालासुद्धा बारीक करून घ्यायचं आणि आंब्याचा गर घातला ना त्याच प्रमाणामध्ये वापरायचं. फक्त जर फणस जास्त गोड असेल ना तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, साखरेऐवजी गूळ घातला तरी पण चालतो. तर तुम्ही सुद्धा ही आंब्याचा सांदण रेसिपी जरूर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की recipe कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.